या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. प्रत्येक रुग्णांना मोफत व उत्तम दर्जाच्या वैद्यकीय सेवा पुरवण्यात येणार, आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांची माहिती. अद्ययावत उपकरण व सुसज्ज ऑपरेशन थिएटरसह सज्ज. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या सदर बाजार परिसरातील दाराशा प्रसूतीगृहाचा लोकार्पण सोहळा सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक श्री राम रेड्डी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांचं सामाजिक उत्तरदायित्व निधीमधून सुमारे 1 कोटी रुपयांच्या तरतुदीमधून दाराशा प्रसूतीगृहाचं दुरुस्ती, नूतनीकरण तसेच अद्ययावत उपकरण सुविधा याद्वारे करण्यात आलंय. सुसज्ज व अद्ययावत ऑपरेशन थिएटर, प्रसूती कक्ष, वॉर्ड, तपासणी कक्ष, हिरकणी कक्ष, प्रयोगशाळा, सोनोग्राफी कक्ष, प्रतीक्षालय यातील सोयी सुविधा निर्माण करण्यात आल्या. सदर बाजार परिसरातील कामगार वर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी महानगरपालिका आरोग्य विभागाचे दाराशा प्रसूतीगृह आजपासून मोफत प्रसूतीपूर्व व प्रसूती पश्चात सुविधा देण्याकरता सज्ज झाला. या ठिकाणी दाखल होणाऱ्या गरोदर महिलांना रक्त तपासणी, औषधे, ॲडमिशन, रक्तसंक्रमण, जेवण तसेच घरून ने आण करण्याकरता ॲम्ब्युलन्स या सर्व सुविधा मोफत देण्यात येतील. तसेच जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना यांचा देखील लाभ मिळणार आहे. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी श्रीराम रेड्डी यांच्या बालाजी अमाइन्स यांच्या सामाजिक उत्तरदायित्व चमूचं कौतुक केलं आणि आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांकरता बालाजी अमाइन्स यांची टीम सातत्यानं सोलापूर व धाराशिव या जिल्ह्यात कार्यरत असल्याचं नमूद केलं. माननीय आयुक्त यांनी दाराशा प्रसूतीगृहातील सुविधांची पाहणी केली व उपस्थित नागरिकांना या सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक श्रीराम रेड्डी यांनी यापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहाचं नूतनीकरण केलं होतं आणि सध्या तिथं नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा पाहून त्याबद्दल सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचं कौतुक केलं. त्यामुळं यावर्षी दाराशा या दुसऱ्या प्रसूतीगृहाचं देखील नूतनीकरण करून आज त्याच्या लोकार्पण सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना भविष्यात देखील अशा प्रकारचं कार्य करण्याचा मानस जाहीर केला. या प्रसूतीगृहाचं नूतनीकरण व अद्ययावतीकरणसाठी बालाजी अमाइन्सतर्फे श्री कनशेट्टी, श्री बिराजदार, श्री सांजेकर यांच्या टीमनं मेहनत घेतली होती. त्यांचा सत्कार या प्रसंगी आयुक्तांच्या हस्ते करण्यात आलाय. सदर लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री संदीप कारंजे, उपायुक्त श्री आशिष लोकरे, श्री अनिल विपत, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, विभागीय अधिकारी हिदयात मुजावर, नागनाथ बाबर, महेश क्षीरसागर, श्री जगधनी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, युवराज गाडेकर, किशोर सातपुते, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रेणुका लहांडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा चाफळकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर चिडगुपकर, डॉक्टर सतीश दोशी, डॉक्टर विजयकुमार चौगुले, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आतिश बोराडे, डॉक्टर सुहासिनी वाळवेकर, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर तन्वांगी जोग, मल्लीनाथ बिराजदार, दत्तप्रसाद चांदेकर, विनोद चुगे, असीम सिंदगी, अमोल कनशेट्टी, सचिन मोरे, बसवराज अंटद, उद्यान प्रमुख किरण जगदाळे, डॉक्टर सतीश चौगुले, विक्रम पाटील, मेट्रन थोरात, मेट्रन माने, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी, महानगरपालिकेच्या इतर सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
अर्धांगिनी रिस्पेक्टेड ओम्बासे सर, कारंजे साहेब, लोकरे साहेब, सगळं वैद्य अधिकारी, उपस्थित नागरिक बंधू भगिनी, सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो. बालाजी अमाइन्स आणि Balaji speciality chemicals normally health and एज्युकेशनमध्ये काम करत असतात. तेही तीन जिल्ह्यामध्ये, खास करून एकतरी सोलापूर, उस्मानाबाद आणि तिसरा मेदक जिल्हा आहे, जिथं एक आमचा छोटा एक युनिट आहे, तिथंही काम करत असतो. आणि हे काम करण्यासाठी बालाजीबरोबर CSR team आहे, जे टीमचे हेड आमचा बिराजदार साहेब आणि लांजेकर अंटड आणि त्यांचा पूर्ण टीम. जसं साहेब म्हणलं तर का अप्लिकेशन आलं की ते तपास करून टेक्निकल फिजिबिलिटी, बऱ्याच ठिकाणी असं होत असतं, टॉयलेट बांधकाम पाहिजे म्हणतात, तिथं स्वतःचं जागा नसतात आणि काही काही ठिकाणी पाणी नसतात. ते सगळे टेक्निकल फिजिबिलिटी वगैरे आमचं बिराजदार साहेब चेक करून आम्हाला देतात, आम्ही काम करत असतो. आज हे हॉस्पिटलचा एक खास मला सांगायचं आहे, जेव्हा आपण डफरीन चौकचा काम केले त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर जेव्हा आयुक्त मॅडम, तत्कालीन आयुक्त मॅडम तेली मॅडमने जेव्हा सांगितलं, आम्ही लगेच होय म्हणलं, कारण काय तिथला रिझल्ट आम्हाला एकदम चांगला वाटला आहे. आत्तापर्यंत जेवढं आम्ही काम केले त्यातला सर्वात जास्त सॅटिस्फॅक्शन म्हणजे ते हॉस्पिटलचं आहे. म्हणजे त्याचा लाभार्थीचा जो आनंद बघून 4-5 पेशंट्स म्हणजे तिथं ट्रीटमेंट घेतल्यानंतर पेढे घेऊन आले आमच्या ऑफिसमध्ये. ते बघून मला वाटलं आपलं खरं खरं तिथं चांगलं काम करा. तेवढंच नव्हे, त्या सोडल साहेबांनी ते आधी जसं रिटायर झालं तर ते मेडिकल ऑफिसर जे सोडल साहेब होते त्यांनी एक ग्रुपच तयार केलं होतं.
कर्मचारी. सर्वप्रथम ज्यांच्या दातृत्वामुळं आज आपल्याला ही अतिशय छान वस्तू आपल्याला म्हणजे ज्याला अद्ययावत करता आली, त्या रामरेड्डी साहेब, त्यांची पूर्ण टीम आणि बालाजी अमांचा परिवार. यापूर्वी मी तिकडच्या बाजूला होतो, जेव्हा धाराशिवला होतो तेव्हा त्यांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली. बरेचसे म्हणजे तिथं आमचे विशेषतः जिल्हा परिषद असेल, PSCचा पण बराच सपोर्ट केला आणि शाळा आणि मला वाटतं आमची ह्याचे पण होते, मला वाटतं आमच्या ज्या तुळजाभवानीची जी शाळा होती सैनिक स्कूल, आणि त्याला सुद्धा त्यांनी बरेच आम्हाला जे काही आवश्यक सोयीसुविधा होत्या. आणि मला विशेष खरंच वाटतं बरं का, म्हणजे त्यांचे काही जी काही वृद्धी होती त्याला जनसामान्यांची जो आशीर्वाद आहे तो त्यांना वेळोवेळी मिळत असतो. आणि म्हणजे इतकं डाऊन टू अर्थ म्हणून मी खरंच बघितलेलं नाही, म्हणजे एवढं साधारणतः. आणि मेन म्हणजे ते अभ्यास करतात आणि ते जेव्हा ते मी हे पण बघितलंय की लगेच आले ते पैसे देत नाही, ते अभ्यास करतात त्याचा हा हा आणि त्याला सत्पात्री दान नावाचा एक प्रकार आहे त्यांच्याकडे, ते आधी व्हेरीफाय करतात, अभ्यास करतात आणि ते जवळजवळ गेल्या 2-2.5-3 वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे. तर अतिशय आता एक्झाम्पल जसं त्यांनी सांगितले की ह्या जी वास्तू आहे आपली, तर आजूबाजूला असलेल्या ज्या गोरगरीब महिला आहेत आणि जवळजवळ रोज 8 ते 10 डिलिव्हरी म्हणजे खूप मोठं मेजर अचिव्हमेंट झाली की एवढ्या लोकांना जर एवढ्या चांगल्या वास्तूमध्ये येत असेल तर नक्कीच लोक येतात. शासनाचा उद्देश हाच आहे की जेवढ्या जास्तीत जास्त महिला डिलिव्हरी आपल्या डॉक्टरांच्या प्रेझेन्समध्ये होतील तेवढ्या बालमृत्यूंचं आणि मातामृत्यूंचं प्रमाण कमी होतं. तर इतकी जर 5 स्टार फॅसिलिटी असतील आणि इतकं प्रशस्त आणि चांगलं आपलं हॉस्पिटल असेल तर नक्कीच लोक आपल्याकडे येत राहतील. आणि मला विशेष वाटतं की या दोन्ही तिन्ही आपल्या UPSC पण याच ठिकाणी आहे. तर पुन्हा एकदा रेड्डी साहेबांचा आम्हाला आता जेवढा काळ कार्यकाळ आमचा राहील तर तुमचा हात आमच्यासोबत असावा आणि लोकांना त्याच्यातून शाळा असेल, आरोग्यसेवा असेल किंवा इतर सुद्धा आमच्या नागरिकांना पाण्याची सुविधा किंवा इतर कुठलीही लागेल त्यासाठी नक्कीच आम्ही तुमच्याकडं हक्कानं मदत मागणार आहे. आणि पुन्हा एकदा अतिशय म्हणजे, आणि मी पुन्हा सांगितलं, आम्ही जर सरकारी पद्धतीने केलं असतं तर आता बघा हे आयुष्यभर सिटी इंजिनियर राहिलेले आहेत, हे यांना विचार हे किती झालं त्याच्या किमान चौपट दर झाला असता, तुम्ही जेवढ्यात केलं का नाही.
Ignite, innovate, inspire. Padmashali Shikshan Sanstha, one of the biggest educational trusts, having more than 100 years of tradition in education, in the heart of Solapur, has given wings to a new CBSE institution, Matoshri Ashatai Ambadas Sargam Central School, which started successfully this year, 2024, with its mission of delivering quality education, promoting academic excellence and developing socially responsible citizens. We are excited to announce that admissions are open for the session 2025-26 from nursery to grade 5. Our school follows the CBSE curriculum, crafted with Cambridge Global Pattern, ensuring a strong academic foundation. The school offers modern learning spaces, including smart e-classrooms and fully equipped science and computer laboratories and a well-stocked library to foster a comprehensive educational experience.
Our school focuses on holistic development through indoor and outdoor sports, karate training, and various recreational activities such as tabla, guitar, keyboard, harmonium, violin, Bharatanatyam, and Western dance. Additionally, our academic enrichment programs, including Olympiads, Abacus, inter-school competitions, and various competitive exams, ensure students excel beyond their academics. We aim to empower students with essential life skills through dynamic clubs such as the Literature Club, which focuses on English language development, the Oratory Club, to develop public speaking skill, and the Science Club, to foster curiosity and experimental learning. As the backbone of our school, we have a team of highly qualified and well-trained native faculties, along with experienced educators from Kerala, ensuring the best learning experience. To register your admission, visit our website www.masks.com or feel free to reach us on 02172992155. You can also have a visit at 272 Ravivar Peth, Solapur 413005.